Seed cycle for PCOD म्हणजे नक्की काय आहे माहिती आहे तुम्हाला? आपल्या शरीरात menstrualcycle control करणारी ही मेनली चार हॉर्मोन्स असतात, प्रोजेस्ट्रॉन, इस्ट्रोजेन, ल्युटिनाइन हॉर्मोन आणि FSH. आता ह्या हॉर्मोन्समध्ये जेव्हा हॉर्मोनल इम्बॅलन्स व्हायला लागतो तेव्हा आपल्याला PCODचे सिम्पटम्स दिसायला लागत असतात. तर आजकाल PCOD साठी सीड सायकलिंग हे खूप छान रिझल्ट देत आहेत. यावर खूप सारा रिसर्च सुद्धा झालेला आहे. तर हे सीड सायकल नक्की काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात. तर पहिली जी सायकल असते ती म्हणजे फॉलिक्युलर फेज असते. फॉलिक्युलर फेजमध्ये मेनली इस्ट्रोजन हॉर्मोन आहे त्याचं सिक्रिशन आहे बूस्ट करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी फ्लॅक्सीड्स 1 टीस्पून आणि पंपकिन सीड्स 1 टीस्पून असं घेणं गरजेचं असतं. ही जी फेज आहे ती 1 to 14 डेजची, पिरियड झाल्यानंतर 1 to 14 डेजची ही सायकल असते. त्यानंतरची जी फेज असते ती म्हणजे ल्युटियल फेज असते आणि ह्या काळामध्ये प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन जे आहे ते बूस्ट होणं गरजेचं आहे, त्याचं सिक्रिशन बूस्ट होणं गरजेचं असतं. आणि त्यासाठी ह्या काळामध्ये सीड्स जे घेणं गरजेचं असतं ते तिळाचे सीड्स असतात 1 चमचा, त्याचबरोबर सनफ्लॉवर सीड्स 1 टीस्पून घेणं गरजेचं असतं. हे आहारात रेग्युलर तुम्ही घेणं जेव्हा चालू करता तेव्हा जो काही हॉर्मोनल इम्बॅलन्स शरीरात आहे तो नॉर्मल व्हायला हेल्प होत असते. तुम्ही सुद्धा ही सीड्स तुमच्या आहारात इन्क्लूड करा तर तुम्ही सुद्धा PCODवर मात करू शकता.